शिवनीतीचा अध्याय नेमका काय आहे आणि आम्हाला शिवचरित्र नेमकं देतं काय, या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा हा पर्वकाळ आहे. पण खऱ्या अर्थानं हाच इतिहासाचा पर्वकाळ आम्हाला वर्तमानात राहून कधी साधणार नाही. कारण शिवराय हे नाव घेतलं की आमचे रोमांच फुलतात. शिवराय हे नाव घेतलं की आसमंती वाहणारा वारा थांबतो. शिवराय हे नाव घेतलं की सह्याद्रीचा कणन कण आणि भगव्याच्या अस्मिता अभिमानाने डोलावते. मग प्रश्न असा निर्माण होतो, शिवराय नेमके घडले कसे असतील, कसं असेल त्यांचं अस्तित्व, कसं असेल त्यांचं शौर्य. आणि मग विचार केला की लक्षात येतं शिवराय म्हणजे नेमकं काय. अरे दीन दलित गरिबांचे आई म्हणजे शिवराय, हरलेल्या पिचलांचे दाई म्हणजे शिवराय, लवलवत्या लेखणीची धार म्हणजे शिवराय, तुटलेल्या वीणेचा हुंकार म्हणजे शिवराय. शेलपड दिनना करून हिंदुस्थानच्या मातीला अस्मिता आकार देणारे किल्ले शिवनेरीच्या मातीतून जन्मलेले आणि जगाच्या भेद्य इतिहासामध्ये रोवलेले किल्ले शिवनेरीचे वाघ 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 म्हणजे शिवराय. पण त्याच शिवरायांचा इतिहास वर्तमानात राहून कधी समजणार नाही. त्यासाठी याच पुण्यपावन कोलंबेच्या मातीमधून रात्रीच्या साडेसातच्या सुमाराला पुन्हा एकदा निघावं लागेल. त्याच भूतकाळाला वर्तमान काळात सज्ज करण्यासाठी पुन्हा त्या वेळेचा अश्व आम्हाला उचलावा लागेल. पुन्हा एकदा ती लगाम खेचावी लागेल आणि पुन्हा दिसेल तो समोर अंधकार. त्या अंधकाराला छेदत पाहता पाहता इतिहासाची पानं आम्हाला प्रज्वलित करावी लागतील. त्या काळभोर अंधकारामध्ये दिसेल ती चांदणी, त्या चांदणीला स्पर्श करून पुन्हा एकदा आमचा अश्व वेगाने पुढे न्यावा लागेल. दिसेल तो चंद्रमा, त्या चंद्रमेच्या पलीकडे चिरंतन सत्याचा शोध घेताना आम्हाला दिसेल तो काळकुट्ट अंधकार. पण त्याच अंधकारामध्ये टाळविण्याचा गजर झाला, नजर समोर रोखली, टाळ कृष्ण रामकृष्ण हरीचा गजर झाला आणि आमची पावलं आणखी पुढे निघाली. पाहता पाहता एक मिणमिणारा दिवा वेळेच्या अश्वासोबत धावत होता. त्याच प्रकाशामध्ये आम्हाला एक पुस्तक समोर दिसलं. त्या पुस्तकावर आमची नजर गेली आणि आमच्या डोळ्यासमोर आला तो कालखंड. कोणता? इसवी सन सोळाशे. आदिलशाहीचं स्तोम माजलं होतं, निजामानं डोकावर काढलं होतं. आर्य राजे पृथ्वीराज चव्हाण यांच्या मृत्यूनंतर अलाउद्दीन खलजी वेगानं महाराष्ट्राच्या दिशेनं सरकत होता. चार यवनी सत्ता महाराष्ट्राच्या पोलादी छाताडावर थै थयानाचत होत्या. सगळीकडे दुःखाचा हाकार. सजीवच नाही तर निजदगडांनीही आदिलशाही मान्य केली होती. दुःख यातना याशिवाय महाराष्ट्राच्या वाट्याला काहीच नव्हतं. व महाराष्ट्र या अंधकारमय वातावरणात शोधत होता तो उद्याचा सुवर्ण तारा, तो उद्याचा सुवर्ण प्रकाश. आणि वीज चमकली, मालोजींच्या रूपाने सृष्टीला नवचैतन्य मिळालं. त्याच मालोजींच्या पोटी जन्मलेल्या शहाजीराजांनी पुण्यावरती भगवा फडकवला. पण आदिलशहानं पुन्हा बेचिराख केलं आणि नाईलाजानं मासाहेब जिजाऊंना शिवनेरीच्या कुशीत ठेवून राजे आदिलशाहीच्या मुशीत गेले. आणि महाराष्ट्र पुन्हा एकदा आदिलशाहीच्या काळोखी अंधकारामध्ये अंधकारला गेला. यातनांचा कल्लोळ मासाहेबांच्या मनी दाटला. रयतेचे हाल मासाहेब पाहू लागले आणि मग मात्र खऱ्या अर्थानं मासाहेब मासाहेबांच्या मनामध्ये विचारांचं चक्र फिरू लागलं. अरे सर्वसामान्य बळीराजा, सर्वसामान्य शेतकरी, खऱ्या अर्थानं आपल्या शेतात जगणारा, शेतामधून उगणाऱ्या फुलोऱ्यामध्ये आपला खऱ्या अर्थानं रामकृष्ण हरीचा गजर करत त्या शेतामध्ये पांडुरंग पाहणारा. पण यवनांची टोळधाड यायची, आमच्या शेतामध्ये यायची, पाहता पाहता शेत बेचिराख करायची आणि वाऱ्याच्या वेगाच्या वादळासह पुन्हा माघारी निघून जायची. अरे स्त्री म्हणजे आमच्या देवरातील देवता, पण यवनांची टोळधाड यायची, आमच्या घरात घुसायची, आया बहिणींच्या आबरूची लक्तर तोडायची आणि बेलगाम होऊन माघारी निघून जायची. हे चित्र पाहिलं आणि मासाहेब मनोमन विचार करू लागल्या, अरे सर्वसामान्य रयतेला वाली कुणीच नाही का? अरे हा बळीराजा शेतामध्ये जगणारा, शेतातून खऱ्या अर्थानं आपलं जीवन उपजीविका जगणारा, पण त्याच्या शेतीचं स्मशान काय करावं? आणि मासाहेब शिवनेरीच्या कुशीमध्ये असणाऱ्या शिवाई समोर नतमस्तक झाल्या आणि मुखातून बोलू म्हटले, हे अंबिका चंडिकाय वरदाने वरदान दे, उन्मत्तई सिंहासने चिरफाड न्यामज पुत्र दे. आणि फाल्गुन महिना, शिशिर ऋतू, हस्त नक्षत्रावर पृथ्वीचे वैभव व्यक्त करणारे आठही ग्रह अनुकूल असताना एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तेवीस बाळ राजे जन्माला आले. आनंद झाला. पुत्र कुणाला झाला? पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र शहाजींना झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला, नवे नवे हिंदवी स्वराज्याला झाला. अरे आनंद झाला. आणि पाहता पाहता मासाहेबांच्या मांडीवरती ज्ञानोबांची ओवी, तुकोबांचे अभंग आणि अध्यात्माचा वसा आणि वारसा अंतकरणामध्ये घेत पाहता पाहता बाळराजे घडू लागले. वय झालं सहा वर्ष. याच काळात जुन्नर नगर आंबेगाव प्रांतावरती दुष्काळाचं प्रचंड सावट आलं होतं. पोरकी झाल्यावानी जनावर रानोमाळी फिरत होती. शेतकरी कष्टकरी अन्न पाण्याविना मरण घायला आला होता. शिवनेरीच्या टोकावरून बाळराजे निहाळते झाले आणि विचारलं मासाहेबांना, मासाब हे लोक कोण आहे? हा आता बळीराजा आहे राजे. बळीराजा, राजा राजा काय असा असतो? आणि मासाब उत्तरले, शुभा खऱ्या अर्थानं तो बळीराजाच आहे रे, पण वामनानं त्याच्या डोक्यावर पाय ठेवला तेव्हापासून ही रयत पोरके राजा. नाही मासाहेब नाही, हा तान्या हा तान्या. तसा सहा वर्षांचा बाळ राजा तारदिशी उभा राहिला. दोन्ही मुठ्या आवळल्या, तशा मासाहेब उद्गारल्या, यांना कोणीच वाली नाही राजे. आकाशातून वीज कडकडावी असा बाळ कडडला. नाही मासाहेब नाही, मी मिळवेन ते राज्य, मी घडवेन ते बळीराज्य, मी होईन तो राजा. अवघ्या सहा वर्षांचे बाळ राजा, अवघ्या सहा वर्षांचे. काय ती उमे, काय ती समज, कशी आली असेल ही उमे आणि कशी आली ही समज. बाळ राजा हा मातीचाच गोळा होता ना, पण त्याला घडून आकार दिला तो मा साहेब जिजाऊंनी. म्हणून तर तीनशे त्र्याण्णव वर्षानंतर आजही आमचा इतिहास उरडून सांगतोय, आई कशी असावी याचं ज्वलंत, जिवंत, कीर्तिमंत आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मा साहेब जिजाऊ. हल्लीचा काळ बदललाय म्हणा. वैदिक काळापासून विश्वाचा सार सामोलेला आई हा शब्द जन्मदातीला लागू पडायचा, पण आता काळ बदलला. आईची मम्मी, मम्मीचा मम्मा आणि मम्माचा मॉम कधी झाला आमचा आम्हालाच कळलं नाही.
आज टॉप जीनच्या काळात आईचा पदर हरवला म्हणून तर गदर झाला आणि नवीन पिढीत बदल झाला. अहो मुलांवरती पहिलं गर्भसंस्कार हे आईच्या उदरात होतं. कुरुक्षेत्रात कसं घुसायचं आणि चक्रव्यूह कसा भेदायचा हे अभिमन्यू आईच्या गर्भात शिकला. झोप लागली जन्मदातीला, अभिमन्यू संपला. आताची आमची अवस्था काय आहे? मासाहेब जिजाऊंच्या गर्भात जेव्हा शिवराजे आकार घेत होते तेव्हा मासाहेब काय करायचे हो? माझं पोरगं गोरपान जन्माला यावं म्हणून काजू बदाम उघडून पित नव्हत्या. ज्ञानाचं बाळकडू आपल्या राजांना पाज होत्या, कुळाचा अभिमान बाणवत होत्या. हल्ली आता आपल्याकडे एक नवीन पद्धत आली, बेडरेस. सासूरवाशीन सुरुवातीचे दोन तीन महिने काम करते, पण एकदा माहेरवाशीन झाली की बेडरेस. आणि सोबतीला काटा रुते कुणाला, नचबलिये, कॉन्स्टेबल मंजू, आदिशक्ती. मग पोरग जन्माला आलं की खरी रेस. पोरग रेसवर जातं, पैसा उडवतं, बापालाच कंगाल करतं आणि तरी बाप म्हणतो माझं पोरग किती चांगलं. अरे कधीतरी स्वार्थ भावना बाजूला ठेवून समाजासाठी जगायला शिका, नवविचारांची क्रांती करा. त्यावेळेस नीट निरखून पहा, आपली लेकरं ही आपली खऱ्या अर्थानं आपले मायबाप ही आपली मान ताट करते. आज आमच्या मुलांच्या ओठावर शिवराय नक्कीच आहे, पण स्वप्न मात्र ते संग्राम होण्याचं. आज आमच्या मुलींचा आयडॉल झाशीची राणी लक्ष्मीबाई, पंडिता रमाबाई, मासाहेब जिजाऊ, सावित्रीबाई नाही. आमच्या मुलींचा आयडॉल कोण? तर ते देवयानी. त्या स्टार प्रवाहावरती सात आठ वाजता एक अक्कासाहेब नावाची महाबाया वर्षभरापूर्वी यायची आणि आमच्या मुलांच्या डोक्यामध्ये देवयानी, तर मुलांच्या डोक्या खऱ्या अर्थानं मुलींच्या डोक्यामध्ये संग्राम थै थया नाचायला लागायचा. आयांच्या डोक्यात अक्कासाहेब ठाण मांडून बसायची. बापाचा विषयच नाही हो, बापाचा आबा, आबाचा पप्पा, पप्पाचा डॅडी आणि डॅडीचा डॅड झाला तेव्हापासून तो मॅड होऊन दिसतंय ते पाहायला लागला. आणि तुमच्या माझ्या घरामध्ये तुझ्यासाठी काय पंचा नवीन खेळ उभा राहिला, तुमच्यासाठी काय पण. अरे महाराष्ट्रातल्या पोरांचं वाक्य नाहीच आहे. आता सध्या दीड महिन्यापूर्वी साताऱ्यातील ठुसे धबधब्यावर एक खऱ्या अर्थानं पोरग आणि एक पोरगी त्या ठिकाणी फिरायला गेले होते. त्या ठुसे धबधब्यावर जात असताना त्या पोरानं अलगदपणे विनोदातून तिला सांगितलं, तुझ्यासाठी काय पण. तशी पोरगी लाडत आली, बोलता बोलता बोलून गेली, असंच असेल त्या दरीत खोलून बा. मग काय मग काय क्षणाचाही विलंब न करता पोरानं गाडीला किक मारली आणि दुसऱ्या क्षणी गाडी खाली गेली. अरे काय हे, एक क्षणही त्यानं विचार केला नाही. ज्या आईनं नऊ महिने नऊ दिवस पोटात ठेवून आपल्याला वाढवलं, ज्या बापानं कष्टानं आपल्याला घडवलं, त्यांची काय अवस्था होईल? तिथून आठ किलोमीटरवरती समर्थांची समाधी, अकरा किलोमीटरवरती छत्रपतींचा राजवाडा, सोळा किलोमीटरवरती छत्रपतींनी आजारपणात विश्रांती घेतलेला ताराणीची राजधानी असलेला आणि प्रयागजी प्रभूंनी हयातभर अजिंक्य ठेवलेला अजिंक्य तारा. तिथून छत्तीस किलोमीटरवरती अफजल खानाला फाडलेला प्रतापगड. आमची संस्कृती काय, आमचा वारसा काय, आमची अस्मिता काय? अरे कसल्या मौतीनं मरतोय आम्ही. महाराष्ट्रातल्या पोरांनी मरावं पण मरणानही सलाम ठोकावा अशा मौतीनं. अरे महाराष्ट्रातली पोरं आम्ही नाहीच भिणार मरणाला, पण हे असलं मरण. आठवा तान्हाजी, आठवा बाजी, आठवा रामजी, आठवा बाजी पासलकर, आठवा मुरार बाजी, आठवा आठवा सर्जा संभाजी.
आणि तरी कुणाला हीच थेऱ्या करावी वाटत असतील तर त्याच पोरीकडून बांगड्या भरा आणि खुशाल म्हणा तुमच्यासाठी काय पण. अरे खऱ्या अर्थानं उद्याचे शिवराय जन्माला यायला हवे, उद्याचे शिवराय घडायला हवेत, आमच्या प्रत्येकाच्या घरात शिवराय जन्माला यायला हवेत. अभिमानानं आम्ही shivjayanti साजरी करतो, अभिमानानं आम्ही शिवरायांचा गजर करतो, पण इथे एक विचार करा, शिवराय उद्याचे जन्माला यायचे असतील तर पहिल्यांदा मासाहेब जिजाऊ आमच्या घरात घडणं गरजेचं आहे. आणि त्या जिजाऊ आज जर खऱ्या अर्थानं टीव्ही सिरियल आणि मोबाईलच्या नादात गुंग असतील तर उद्याचे शिवराय जन्माला येतील का? सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून तर खऱ्या अर्थानं या शिवजन्म उत्सव सोहळ्याच्या निमित्तानं आज मासाहेबांना सुद्धा खऱ्या अर्थानं जागर करावा असं वाटतो. मासाहेब आम्हाला आता माफ करा. अहो विसरून गेलो इतिहास, आम्ही विसरून गेलोय परंपरा. आजच्या आयांच्या डोक्यात पाणी झालंय तेवढी त्याची वाफ करा. मासाहेब आम्हाला आता माफ करा. ज्यांनी शहाजींचा वसा घ्यायचा ते बोंबलत हिंडत आहे आणि आजच्या घराघरातल्या जिजाऊ सासवांसोबत भांडत आहे. आज घराघरांचा कार्टून शो होतोय, तेवढा बॅड शो तुम्ही बंद करा. मासाहेब आम्हाला आता माफ करा. आज घराघरातला शिवाजी खऱ्या अर्थानं व्हिडिओ गेम खेळतो आहे आणि आज आमच्या घरातली जिजाऊ जंक फूड खाऊन टीव्ही समोर लोळत आहे. आम्ही सारे पापाचे वाटेकरी, तरी होईल तेवढं आमचं पाप माफ करा. मासाहेब आम्हाला आता माफ करा. अहो बाहेर खेळायला जावं तर कुठं मावळ्यांची सत्ता आहे, आज साचलेल्या उकिरड्यावर कावळ्यांची सत्ता आहे. आमच्या घर आणि डोक्यातले उकांडे तेवढे साफ करा. मासाहेब आम्हाला आता माफ करा. अरे केस तेवढे वाढलेले, मस्तक मात्र पोकळ आहे, पण फार थोडी घरं सापडतील जिथं मुलांसाठी पुस्तक आहे. आम्ही खऱ्या अर्थानं पापाचेच पुन्हा वाटेकरी, तरी आमचं पाप तेवढं माफ करा. मासाहेब आम्हाला आता माफ करा. रामकृष्णांचा वारसा सांगून पुढच्या गोष्टी तुम्हाला सोप्या करता आल्या, पण आज आमची इरसाल लेकरं सांगतील आई बापांच्या सहकार्यामुळं आम्हाला कॉप्या करता आल्या. आई बापांचं खरंच आहे, उगाच कशाला म्हातारपणी ताप करा. मासाहेब आम्हाला आता माफ करा. अरे राजे पण वारस हक्कानं मिळतं, लक्षात घ्या, राजे पण वारस हक्कानं मिळतं, पण शिवबा घडवावा लागतो. जाणतेपणाचा दुर्मिळ गुण दागिन्यासारखा जडवावा लागतो. म्हणून आज मर्यादा सोडून खऱ्या अर्थाने याच पुण्यपावन कोळंबेच्या मातीमधून मासाहेब आज तुम्हाला पुन्हा एकदा मागणं मागतो, आपण पुन्हा जन्माला यावं आणि या मातीचं पुन्हा एकदा स्वराज्य अवतीर्ण व्हावं. आणि वीज कडाडली आणि मासाहेब उतरल्या. अरे महाराष्ट्राच्या कल्याणार्थ मा जिजाऊ लढली आहे, मा जिजाऊ जन्माला यावी म्हणून सध्या मागणी वाढली आहे, पण पुनर्जन्माची गळ घालत उगत आशा न वाढवाव्या. मा साहेब जन्माला येणार नाहीत आता, त्या घरा घरात घडवाव्यात, घरा घरात घडवाव्यात. आणि ज्या दिवशी आमच्या मासाहेब आमच्या घरा घरामध्ये निपजतील, उद्याच्या आमच्या मासाहेब ज्या दिवशी आमच्या घरात जन्माला येतील त्या दिवशी आम्हाला शिवराय शोधण्याची गरज पडणार नाही, त्या आमच्या घरात तयार होतील. आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं आमच्या शिवजयंतीची मूर्त मेढ वास्तवात रोवली जाईल. हे सगळ्यात मोठा वास्तव आहे. हे आव्हान पहिल्यांदा आमच्या जिजाऊन पेलायला हवं, हे आव्हान पहिल्यांदा आपल्या खांद्यावर घ्यायला हवं. तेव्हा खऱ्या अर्थानं शिवजयंतीच्या वास्तवातलं शिवविचारांचं जागर आम्हाला आमच्या पहिल्या पावलाकडे घेऊन जाईल. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आपण कुणाचे खऱ्या अर्थानं घरात जन्माला येणार आपल्या कुणालाच माहीत नसतं, पण आपण कुणाची आई आणि कुणाचे बाप होणार हे मात्र आपल्याच हातामध्ये असतं. मग आपल्या पोटी उद्याचे शिवराय जन्माला यावे की उद्या खऱ्या अर्थानं आपल्या पोटी जन्माला येणाऱ्या हजारो लोकांप्रमाणे किड्या मुंग्यांसारख्या आपल्याही पोटी लेकर जन्माला यावी, एवढा विचार बसलेल्या प्रत्येकात जिजाऊन केला तर उद्याचे शिवराय या मातीत निपजतील. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. पाहता पाहता राजे सात वर्षांचे झाले. याच काळात खऱ्या अर्थानं शहाजीराजांना पुन्हा परगाणं मिळालं होतं आणि मासाहेब जिजाऊ, शिवबाराजे आणि मासाहेब जिजाऊ लवाजमा निघाला. सायंकाळची वेळ होती, साडेसातचा सुमार झाला होता आणि राजांचं पहिलं पाऊल पुण्याच्या वेशीवर पडलं. समोर दिसलं राया रावण भकास कंगाल केलेलं पुणे. आणि मासाहेबांकडे पाहत राजे उतरले, मासाहेब अहो हेच का पुणे? होय शिवबा, इथं कोणीच नाही, आपण आहोत ना, आपण सोडून कोणीच नाही का मासाहेब? आपण बोलावलं की येतील सारे. आणि मासाब मासाब अहो राहायचं कुठं, आपला वाडा कुठं आहे? तशा मासाहेबांनी शिवबांना कुशीत घेतलं आणि मासाहेब उतरले, शिवबा तुला जगण्याचा मोलाचा मंत्र शिकवते. जी माणसं पैशानं श्रीमंत असतात ती वाड्यात राहतात, पण जी माणसं मनानं श्रीमंत असतात, भले शरीरानं झोपडी पण मनानं लाखोंच्या हृदयावर अधिराज्य करतात. आपण मनानं श्रीमंत असणारी माणसं राज आहे. आणि बाळ राजे शांत झाले. पण मासाहेबांकडे पहा, बाळ राजांचे डोळे मात्र जणू काही सांगत होते, मासाहेब अहो झोपडीत राहतो म्हणून ताजमहालाची अपेक्षा करणार नाही मासाहेब, पण एक दिवस या झोपडीचा ताजमहालापेक्षाही सुंदर राजवाडा केल्याशिवाय राहणार नाही मासाहेब. आणि पाहता पाहता मासाहेब पुण्यात आल्या. सोबतीला शिवबाराजे, सोबतीला लवाजमा, पण रयत होती कुठं? ज्या रयतेसोबत राहायचं, ज्या रयतेसोबत जगायचं, ती रयत मात्र दूर परागंदा झालेली. राया रावाने तिथे पहार रोवलेली आणि त्या पहारीला खऱ्या अर्थानं उलटी चप्पल लावलेली. आणि खऱ्या अर्थानं फतवा असा निघाला की जर कोणी पुण्यामध्ये आला त्याचा निर्वंश होईल, म्हणून त्या कड्या कपाऱ्याला रयत मात्र दबा धरून बसलेली. मासाहेबांनी हेरलं, अरे जोपर्यंत रयत पुण्यात येणार नाही, जोपर्यंत रयतेच्या मनगटामध्ये स्वाभिमानाची धग निर्माण होणार नाही, तोपर्यंत स्वराज्य उतरणार नाही. आणि मासाहेबांनी दिली साथ, अरे या या पुण्यात. आणि रयतेने विचारलं, तुम्ही म्हणताय ठीक आहे मासाहेब, पण कुणाच्या भरोशावर? तसं कडाडल्या मासाहेब, तुमच्या शिवबाराजेंच्या भरोशावर. आणि पाहता पाहता रयतेला विश्वास पटायला लागला, गरगजबजू लागली, सोन्याचा नांगर फिरला आणि लाल महाल आकाराला येऊ लागला. आणि पाहता पाहता रयत मात्र पुण्यात आली. आणि इथंच मात्र रयतेच्या मनामध्ये विचार आला, मासाहेबांच्या सांगण्याखातर पुण्यात आलो, मासाहेबांच्या सांगण्याखातर शेती करायला घेतली, मासाहेबांच्या सांगण्याखातर नांगर हाताशी धरला, पण खावं काय?
प्यावं काय, जवळ तर काहीच नाही. आणि पुन्हा रयत धावत मासाहेबांच्या जवळ आली आणि मासाहेबांना खऱ्या अर्थानं उतरू लागली. मासाहेब मासाहेब तुमच्या सांगण्याखातर पुण्यात आलो बघा मासाहेब, मासाहेब तुमच्या सांगण्याखातर शेती बी करायला घेतली मासाहेब, पण मासाहेब अहो खावं काय प्यावं काय. आणि मासाहेब मनोमन विचार करू लागल्या, अरे खऱ्या अर्थानं उद्या लढाईला जर आपले जवान तयार करायचे असतील, उद्या लढाईला ही रयत जर मावळे म्हणून उभी करायची असेल, पहिल्यांदा पोटं भरलेली हवी. उपेशा पोटानं खऱ्या अर्थानं स्वराज्य उतरणार नाही. आणि इथंच महा मासाहेब जिजाऊंनी या जगातले पहिलं सहकाराचं तत्व आणि पहिली सहकारी बँक उभी केली, जिचं नाव होतं स्वराज्य आणि संस्थापिका होत्या मासाहेब जिजाऊ. स्वराज्य नावाच्या बँकेतून शेतकऱ्यांना बी बियाणं दिली, बैल जोड्या दिल्या, शेती वाडी दिली. आणि पाहता पाहता पुन्हा बहरू लागलं, पुन्हा बदलू लागलं. आणि आता खऱ्या अर्थानं स्मशान झालेलं पुणे आता मात्र फुलोऱ्यामध्ये स्वर्ग रूपाने येऊ लागलं. पण पुण्याची साडेसाती काही पाठ सोडायची नाव घेत नव्हती. याच काळात रानगव्यांचा एक धोंडा पुण्याच्या दिशेने येता करता झाला. आणि त्याच वेळी अरे सकाळी शेताकडे जावं, शेत सोन्यासारखं चमकायचं, दुपारी शेताकडे पाहावं, शेत हिऱ्यासारखं लखलखायचं. पण रात्री रानगव्यांचा धोंडा आला की एका रात्री शेत मात्र स्मशान होऊन जायचं. आणि रयत मात्र बांधावर गेली की पाहत राहायची, स्मशान झालेल्या शेताकडे टक लावून पाहायची, बांधावर गुडघ्यात डोकं घालायची आणि धस धसा रडायची. आणि पुन्हा मासाहेबांकडे, मासाहेब मासाहेब तुमच्या सांगण्याखातर शेती करायला घेतली, मासाहेब मासाहेब तुमच्या सांगण्याखातर शेती सुरू बी केली, मासाहेब मासाहेब अहो काळ्या ढेकळांमध्ये खऱ्या अर्थानं धान्य बी पेरलं मासाहेब, पण मासाहेब फुलोऱ्यात आलेलं पीक आता मातीत जातंय मासाहेब. अहो घरी जावं तर पोरं दाराशी आहे ती, अहो दाराशी असणारी पोरं हात धरून म्हणते ती, बाबा भूक लागली हो, भूक लागली हो, अहो काय खावं द्यावं मासाहेब त्यांना. म्हणून त्या शेतापासून घराकडे जात बी नाही बघ. आणि त्याच वेळी मासाहेब विचार करू लागल्या, आता खऱ्या अर्थानं स्वराज्य उभं करायचं असेल, पोटा भरलेली हवी, रानगाव्यांचा बंदोबस्त करायला हवा. आणि त्याच वेळी मासाहेबांनी पुन्हा पुण्यात खऱ्या अर्थानं बातमी दिली, पूर्ण पुण्यात दौंडी दिली, जो कोणी या रानगाव्यांची शिकार करेल त्याला सोन्याचं कडे मिळेल. आणि पाहता पाहता तर निबाण पोरं गावागावात उभी ठाकू लागली, बांधाभोवती उभी राहिली, रानगावा दिसता त्याच्यावर तुटून पडू लागली, तुंबळ युद्ध करताना पहा रक्ताचे पाट वाहू लागली आणि त्याची शेपटी तोडून मासाहेबांना दाखवायला आणू लागली आणि सोन्याचा कडू मिळू लागली. महिना गेला, दीड महिना गेला, दोन महिने गेले, रात्रीची वेळ होती, साडेबाराचा सुमार होता. चार पाच पोरांचं टोळकं लाल महालाच्या दिशेने येतं करता झालं. वरून गडकऱ्यानं पाहिलं, पहारेकऱ्याला आदेश दिला, गडाचा दरवाजा बाजूला झाला आणि ही चार पाच पोरं पुढे आली. एका पोराच्या पाठीवर रानगाव्याचं भलं मोठं धोंड धरलेलं. आणि मग मात्र त्या पहारेकऱ्याने विचारलं, काय र काय काम काढलं सा? तसं खऱ्या अर्थानं पोरग पुढं आलं, मासाहेबांना भेटायचं आहे जी. अरे लेका रात्रीचे वाजले किती, मासाहेब झोपल्यात आता, जा जा सकाळी. तसं पुढचं पोरग पुढं आलं, नाही नाही आज मासाहेबांना भेटल्या बिगर जाणारच नाही बघा. आणि त्याच वेळी पुन्हा खऱ्या अर्थानं गडकरी खाली आला. गडकऱ्याने विचारलं, अरे काय र कशासाठी आला सा? तसं पोरग पुढं आलं, मासाहेबांना भेटायचं आहे जी, तुमच्या पहारेकऱ्याला कवाधरणं सांगतोय बघा, मासाहेबांना भेटायचं. आणि गडकरी उतरला, हे लक्षात ठेव, सकाळी तुला भेटतील मासाहेब, आता नव्हे, निघ माघारी. तसं पोरांचा गलका ऐकला आणि बरोबर मासाहेब लघवीने त्या करता झाल्या. मासाहेबांनी समोर लेकरांकडे नजर टाकली आणि मासाहेब उतरल्या, का रे लेका एवढ्या रात्रीचा आला असा, काय काम काढलं असा? तसं पोरग सरदिशी पुढे येत म्हणाल, मासाहेब मासाहेब तुम्ही दौंडी दिलती ना ब, जो कोणी या रणगव्यांची शिकार करेल त्याला सोन्याचं कडे दिलं जाईल. मासाहेब पाहताय ना ब, रानगवा घेऊनच आलोय की. आणि मासाहेबांनी एक वार त्या लेकराकडे पाहिलं आणि मासाहेब शांतपणे उतरल्या, अरे पण आम्ही तर फक्त शेपटी आणायला सांगितली होती, सगळा रानगवा घेऊन आला असा. तसं पोरग उतरलं, मासाहेब तुमच्या भेटीची आस होती ना ब, रानगवा मारला आणि कधी एकदा तुम्हाला दाखवायला येतो असं झालं म्हणून लक्षातच नाही राहिलं बघा. आणि मासाहेब शांतपणे उतरल्या, पण लेका का रे सकाळी आला असता जमलं नसतं वय, सकाळी आला असता तुला काय मी सोन्याचं कडे दिलं नसतं. एवढे शब्द ऐकले आणि शिशासारखे शब्द मात्र त्या लेकराच्या कानात गेले, डोळ्यातले आसू मात्र लालबुंद झाली आणि पोरगा उतरलं, मासाहेब खऱ्या अर्थाने या सोन्याच्या कड्यासाठी नाही आलो मासाहेब, मासाहेब तो रानगावा मारला जी आणि आता मासाहेबांचं दर्शन होणार म्हणून धावत धावत आलो मासाहेब. मासाहेब या डोळ्यांना फक्त तुमची आस होती मासाहेब, त्या सोन्याच्या कड्यासाठी नाही आलो मासाहेब. आणि मासाहेब पुन्हा पुन्हा आल्या आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवला, गपकीर लेक गपकीर, अरे मर्द आहे ना मग. आणि पुढे त्या पोराचा आवंडा उसळला, पण मासाहेब मायची आण घेऊन सांगतोय बघा, त्या सोन्याच्या कड्यासाठी नाही आलो बघा, तुमच्या कौतुकाची थाप माया पाठीवर पडावी यासाठी आलो होतं बघा. मासाहेबांनी त्या लेकराच्या तोंडावर हात ठेवला, त्याला शांत केलं, गपकीर लेकरा, पोरासारखा पोरग, मर्दासारखा मर्द, आणि रडतोय होय, अरे तुझं नाव काय? पोरग जागे उडी मारत म्हणाल, तान्हाजी तान्हा. त्या दिवशी तान्हा जो खऱ्या अर्थानं मासाहेबांचा झाला, उभं आयुष्य कोंढाण्यावर शेवटचा श्वास घेईपर्यंत मासाहेबांचा राहिला. अनेक वेळा आपण इतिहासाच्या पानात म्हणतो स्वराज्य हे तलवारीच्या तपात्यावर उभं ठाकलंय, कदापि नव्हे. स्वराज्याच्या इतिहासाच्या मुळाशी जर आम्ही गेलो तर स्वराज्य जेवढं तलवारीच्या पात्यावर उभं ठाकलंय त्याहून अधिक कौतुकाच्या थापेवर उभं ठाकलंय. आणि खऱ्या अर्थानं तीच कौतुकाची थाप सगळी ज्येष्ठ मंडळी खऱ्या अर्थानं आपल्या या तरुणाईवर पाठीवर देऊन उद्याचे तुमच्याच मातीतले बाजी मुरारबाजी नेताजी येसाजी अप्पाजी चिमणाजी घडवत आहात. ही सगळ्यात मोठी इतिहासाची देण आहे. कारण इथं बसलेल्या ज्येष्ठांचा आशीर्वाद जेव्हा या तरुणांच्या पाठीवर पडेल, इथं बसलेल्या प्रत्येकाचा आशीर्वाद या शिवजन्म उत्सव सोहळ्याच्या कार्यकर्त्यांच्या पाठीवर पडेल, तेव्हा त्यातूनच उद्याचे तान्हाजी या गावात जन्माला येतील, उद्याचे मुरार या गावात जन्माला येतील, उद्याचे बाजी या मातीत जन्माला येतील आणि आपल्या गावचं नाव तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, राज्यात नाही तर देशात पुढे नेतील. पण त्यासाठी जी कौतुकाची थाप जी मासाहेबांनी टाकून स्वराज्याचं बीज रोवलं ती पडणं अत्यंत काळाची गरज आहे. आणि ही थाप आपण देत आहात ही सगळ्यात मोठी अभिमानाची गोष्ट आहे. एक एक मावळा असाच राजांच्या जवळ येत गेला आणि पाहता पाहता आता स्वराज्याचं स्वप्न मात्र राजांना खुणावू लागलं. तर राजांच्या वय झालं तेरा वर्ष. या तेरा वर्षांच्या कालखंडामध्ये आता स्वराज्य उभं राहायला हवं. यवनी संकट आमच्यावर येतात, यवन आमच्या घरापर्यंत येतात, आया बहिणींच्या आबरूची लक्तरं तोडतात, शेतीचा शेतमालाचं नुकसान करून माझ्या बळीराजाची माती करतात.
अरे कुठेतरी स्वराज्य हा स्वाभिमानाचा खऱ्या अर्थानं उद्भव व्हायला हवा, पुन्हा स्वाभिमानाचा कळस उभा राहायला हवा. आणि मासाहेबांचे बोल आठवले आणि राजेंनी खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर नमन करत हात जोडले आणि राजांच्या मुखातून बोलू म्हटले, हे अंबिकेने चंडिकाय वरदायने वरदान दे, उन्मत्तै सिंहासने चिरफाडण्यामज खऱ्या अर्थानं शक्ती दे. आणि या शक्तीच्या बळावर एकेका मावळ्याची भक्ती राजांवरती बसत गेली. कारण खऱ्या अर्थानं आणि त्यातूनच क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर योगराज हिंदुपती बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजीराजे भोसले ही गर्जना महाराष्ट्राच्या कणाकणाला, हिंदुस्थानच्या मनामनाला भेदून पुढे उभी ठाकली.